हे वेदूसाठी आहे, हे वेदूसाठी आहे आणि हा एक टी शर्ट आहे आणि हा पण एक वेदूसाठी आहे.
सगळे टी शर्ट्सच आहे.
तर हे सर्व वेदूसाठी आणि हा माझ्यासाठी आहे.
आणि हा पण एक वेदूसाठी आहे.
आणि हे सर्व क्लिप्स वगैरे पण वेदूनी कायरासाठी आहेत. आणि हा एक टी शर्ट आहे. तर वेदूसाठी फक्त एकटीसाठी चार टी शर्ट आहेत, पाच आहेत, पाच सॉरी.
पाच आहेत.
आणि विधी कायराचं पण आहे.
आणि छोट्यांचे कपडे ठेव.
आणि हा कायरासाठी ड्रेस आहे, तो पण मी दाखवते बड्डेसाठी, तो ओपन नाही करत.
बाबूची जीन्स.
ही विधीसाठी जीन्स आहे.
मग तिथे बरोबर इथे मुंबईला कॉस्टली पण छान असतं ते टी शर्टचं फॅब्रिक बघ,
हे शर्ट ठेव त्याचा. हा,
चांगले असतात, मस्त आहे
आणि हा टी शर्ट आहे विधीसाठी.
तुझं फॅब्रिक बघ.
दिसल्यावरच.
तो आणखी तुला आणलं
वाव,
तर हा
मग
हे बघ असंच आहे.
कायराचा, वेदू हा कायराचा दाखव.
नाही ना, मस्त आहे.
रिच वाटतो, रिच.
तर हा कायरासाठी आहे आणि खाली पॅन्ट आहे.
बेल बॉटम
वर ठेव, वर कर असं.
आ लूज आलं घेतलं ना, लूज आलं.
तर ही पॅन्ट अशी आहे.
सुमाला काय आणलंस मग?
दादी बघितले नाही कपडे?
ए, सुमाला काय आणलंस?
वर घे.
तुम्हाला काय आणलं? तो बोलला मला मला नको आणू.